नमस्कार, Priya's Rasoi Marathi मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत लाल भोपळ्याची भाजी. त्यालाच काही ठिकाणी काशी भोपळेही म्हणतात. लाल भोपळ्याची भाजी नवरात्रामध्ये उपवासालाही चालते. तसेच पितृपक्षामध्ये नैवेद्याच्या थाळीत लाल भोपळ्याच्या भाजीला विशेष महत्त्व आहे. चला तर मग पाहूयात यासाठी कोणकोणते साहित्य घेतले. त्यासाठी इथे आपण भोपळ्याचे काप करून घेतले आहेत. वजनाप्रमाणे ते तीनशे ग्रॅम आहे. त्यामध्ये घालण्यासाठी शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे. दोन ते तीन हिरव्या मिरच्यांचे काप करून घेतले आहेत. चवीनुसार मीठ घेतलं आहे. पाव चमचा हळद घेतली आहे. अर्धा चमचा जिरे घेतला आहे आणि कढीपत्ता घेतला आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूया. सर्वात आधी आपण कढईमध्ये फोडणीसाठी तेल घालून घेऊया. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये जिरे घालायचे. जिरे चांगले तडतडले की त्यामध्ये कढीपत्ता घालून घेऊयात. तसेच त्यामध्ये मिरचीचे काप पण घालून घेऊयात. एका दुसरा मिनिट मिरची चांगली परतून घ्यायची. मिरची चांगली परतून झाली की त्यामध्ये बारीक करून ठेवलेला भोपळा आहे तो घालून घ्यायचा. दोन ते तीन मिनिटं तेलामध्ये भोपळा चांगला परतून घ्यायचा. भोपळा चांगला परतून झाला की त्यामध्ये हळद घालून घ्यायची. तसेच त्यामध्ये चवीनुसार मीठ पण घालायचं. हे सर्व चांगलं मिक्स करायचं. भाजी शिजताना त्यामध्ये पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही, नाहीतर भाजीचा गाळ होऊन जातो. आपली भाजी चांगली परतून झालेली आहे. आता शिजण्यासाठी त्यावरती झाकण ठेवूयात. तीन ते चार मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण ओपन करूयात. आपली भाजी बनून तयार झालेली आहे. सर्वात शेवटी आता आपण त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालून घेऊयात. हे सर्व मिक्स करायचं. झटपट अशी आपली लाल भोपळ्याची भाजी बनून तयार झालेली आहे. उपवासाला जर बनवत असाल तर त्यामध्ये हळद आणि कढीपत्त्याचा वापर करायचा नाही. अशा प्रकारे आपली पौष्टिक अशी लाल भोपळ्याची भाजी बनून तयार झालेली आहे, की जी चवीलाही चांगली लागते. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडले चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.